Everyone, welcome back to my channel. आज माझ्याकडे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे आणि मी सगळ्यांसाठी पावभाजी आणि गुलाबजाम करायचं ठरवलंय. गुलाबजाम तर मी कालच केले.
मी आदल्या दिवशीच गुलाबजाम बनवले आणि पाकात सोक करायला टाकले, कारण गुलाबजाममध्ये पाक सोक होण्यासाठी पुरेसा वेळ मिळायला हवा. गुलाबजाम छान तयार झाले आणि आतमध्ये पाकही छान सोक झाला आहे.
आता मी पावभाजीला सुरुवात करते. आता वाजलेत 12:30 आणि मी सगळ्यांना 5 वाजेचा टाईम दिला आहे, तर त्याच्या आधी मी आता पावभाजीचं प्रिपरेशन करते. त्यासाठी मी वस्तू घेतल्या आहेत: बटाटे, फ्लावर, गाजर, बीट, टोमॅटो, कांदे, वाटाणे, लसूण आणि अद्रक.
शिमला मिर्च पण मी आता चॉप करून घेतली आहे. इतर सगळ्या व्हेजिटेबल्सही आता चॉप करून झाल्या आहेत. आता मी इथे कुकरमध्ये या सगळ्या व्हेजिटेबल्स 2 स्लॉटमध्ये बॉईल करायला ठेवल्या. व्हेजिटेबल्स छान बॉईल झाल्यानंतर मॅशरने मॅश करून घेतल्या आणि एका भांड्यामध्ये बटर, कॅप्सिकम, ऑनियन आणि इतर सगळे मसाले टाकून मस्त पावभाजी बनवली. जोपर्यंत पावभाजी शिजत होती तोपर्यंत साईड बाय साईड मी रांगोळी काढायला घेतली. मी मोठी आणि जास्त डिझाईन असलेली रांगोळी काढणार होती, परंतु आज वेळेअभावी छोटीच रांगोळी काढावी लागेल, कारण आज ऐंदोवन मराठी मंडळाचाही सामुदायिक हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे. मला घरातील सगळे आवरून तो कार्यक्रम अटेंड करायचा आहे आणि इव्हिनिंगला माझ्या घरचा हळदी कुंकवाचा कार्यक्रमही करायचा आहे.
आता माझी रांगोळी काढून झाली आहे आणि आज मराठी मंडळाचाही हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, जो मराठी कम्युनिटीने अरेंज केलेला आहे. आता मी तयार झाली आहे तिथे जाण्यासाठी आणि तिकडनं आल्यानंतर लगेच माझ्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे. आणि जसं मी सकाळी दाखवलं, माझी पावभाजी तयार आहे, तुम्ही बघू शकता. मस्त कलर आला आहे, सुगंधही छान सुटला आहे. गुलाबजामुन मी कालच बनवून ठेवले होते. कांदा कापून रेडी आहे, लिंबू कापून रेडी आहे. फक्त आता संध्याकाळी सगळ्या माझ्या मैत्रिणी आल्या की पाव गरम करायचे, हळदी कुंकू करायचं, वाण द्यायचं आणि मस्त स्नॅक्स खायचं.
मी आता ऐंदोवन मराठी मंडळाच्या हळदी कुंकू इव्हेंटला आली आहे. UMMने यावर्षी फर्स्ट टाईमच हा इव्हेंट ऑर्गनाईज केला आहे आणि त्याहूनही विशेष म्हणजे महिलांनी महिलांसाठी केलेला हा पहिला इव्हेंट आहे. यात सर्व महिलांनी एकत्र येऊन सामुदायिकपणे हळदी कुंकू केले, वाण दिले, सगळ्यांनी स्नॅक्स घेतले, फोटोशूट केले आणि मस्त सर्वांनी रील्स काढले. मराठी मंडळाचा कार्यक्रम आटपून मी पटकन घरी आले माझ्या हळदी कुंकवासाठी. हे मी माझ्या मैत्रिणींसाठी घेतलेले वाण आहेत.
हळूहळू मैत्रिणींची यायला सुरुवात झाली. जशा जशा मैत्रिणी ग्रुपने येत होत्या तसं मी त्यांना हळदी कुंकू दिले, संक्रांतीचे वाण दिले. सर्वांनी मस्त पावभाजीचा आस्वाद घेतला आणि मग मी प्रत्येकीला उखाणा घ्यायला सांगितला. संक्रांतीसाठी मी तिळीचे लाडू बनवून ठेवले होते, ते पण मैत्रिणींना दिले. सुवासिनींना बोलवणे, हळदी कुंकू करणे, वाण देणे ही जरी आपली महाराष्ट्राची परंपरा पद्धत असली तरी मी माझ्या काही नॉन महाराष्ट्रीयन मैत्रिणींनाही इन्व्हाइट केले होते. त्यांनाही आपली ही पद्धत बघून खूप छान वाटले. त्यांच्याकडे उखाणे घेण्याची किंवा नाव घेण्याची पद्धत नाही, परंतु इतरांना नाव घेताना बघून त्यांच्यातल्याच एकीने ऑन the spot एक उखाणा शोधला, शब्दरचना केली आणि हिंदीमध्ये उखाणा घेतला. आता आधी आपण माझ्या या मैत्रिणींचे उखाणे ऐकू आणि मग माझ्या अजून इतर मैत्रिणींचेही उखाणे ऐकू.
घे नाव.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, तेच येतं मला. त्यांचं नाव घेते तुमचा मान राखून.
वा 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 वा. हा रुजुता.
शपथ, बापरे, उखाणे पण घेतले नाही.
आता घे की.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खूण, सौमित्राचं नाव घेते सुवासिनींच्या समवेत बसून.
वा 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 वा.
आठवतं बघ.
अजून एक पाठ करा तुम्ही विसरण्याच्या आधी. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, संकेतचं नाव घेते मकर संक्रांतीला खास.
त्यानंतर माझ्या अजून काही मैत्रिणी आल्या, त्यांनाही हळदी कुंकू दिले, वाण दिले. एकाच दिवशी बऱ्याच ठिकाणी हळदी कुंकवाचे कार्यक्रम असल्याने काही मैत्रिणींना यायला जरा उशीर झाला. सगळ्यांना हळदी कुंकू आणि वाण दिल्यानंतर सर्वांनी मस्त पावभाजी आणि गुलाबजामचा आस्वाद घेतला आणि मग पुन्हा उखाण्यांचा खेळ सुरू झाला. या सर्वांनीही खूप छान उखाणे घेतले. There is one interesting thing in my today's video आणि ती म्हणजे आम्हा तीन मैत्रिणींच्या हजबंडला उखाणे घ्यायला सांगितले आणि त्यांनी काय उखाणे घेतले आणि काय मज्जा आली ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. But for that you have to watch my video till the end. आणि त्याआधी आता माझ्या या मैत्रिणींनी काय उखाणे घेतले ते आता आपण बघूया.
आता इथेच नाव घेऊन टाका आणि मग आपण जेवायला. नाव घे गं.
नाही येत मी.
ए, घे गं, काहीतरी घे, चल. घे काहीतरी. मी आधीच मेसेज केला होता.
तिला सुचवच तर दुसरीकडून सुरुवात करा.
तोशवी.
तोशवी स्टार्ट.
फुलांनी सजवले हळदी कुंकवाचे ताट, फुलांनी सजवले हळदी कुंकवाचे ताट, सौरभचे नाव घेते, आयुष्याला मिळाली छानशी वाट.
आहा, कुछ भी, कुछ भी अंकिता.
हस्बैंड का नाम लेना है, ऐसे कुछ तो भी छोटे से दो.
पोएम बनाना है, पोएम.
हळदी कुंकवासाठी सगळ्या मैत्रिणी आल्या नटून थटून एकदम छान. जीवनरावांचं नाव घेऊन देते संक्रांतीचं वाण.
ओहो.
फूलों से सजाया है हल्दी कुमकुम का प्लेट, अतुल जी के लिए हमेशा खुला है मेरे दिल का गेट.
सगळे झाले गोळा, नाव घ्या, नाव घ्या, सगळे झाले गोळा, महेशचं नाव आहे लाख रुपये तोळा.
वा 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 वा.
मावळला सूर्य, चंद्र उगवला आकाशी, समीर रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
अरे वा, छान छान.
मंगळसूत्र आहे ही सौभाग्याची खूण, अनिरुद्धरावांचं नाव घेते, मी आहे चंदांची लाडकी सून.
वा वा वा.
In the east and sets in the west, but my husband Piyush is always the best.
सर्वांनी जाण्याआधी मस्त ग्रुप फोटो घेतले. विदेशात असूनही आपल्याच देशात हळदी कुंकू करत आहोत असेच वाटत होते. आणि now the most interesting part is here.
भाजीत भाजी मेथीची, पियुषा माझी प्रीतीची. तू भाजी बदल.
नमस्कार मंडळी. Water is nothing but ice. Water is nothing but ice. And Kavita is nice.
Only nice. Only nice.
Kavita is beautiful and nice. Makes lekker rice.
लंचमध्येच घ्यायला पाहिजे होता तू मित्रा.
मी का? आकाशात शोभतो इंद्रधनुष्याचा पट्टा.
अरे वा वा.
आकाशात शोभतो इंद्रधनुष्याचा पट्टा, स्नेहलचं नाव घेतो तिचाच पट्टा.
तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. If you are new to my channel, please subscribe. Stay tuned for more videos. Till that time, tata, bye bye.